करा नंतर ना मग माझ्याकडे फेस, माझ्याकडे कॅमेरा करा, म्हणजे मग असं थोडं.
काय करायचं?
म्हणजे स्वतःहूनच सांगायचं की माझी तारीफ करा.
अच्छा, म्हणजे खोटी तारीफ करायची का?
एक खोटी थोडी आहे यार तुला.
चालेल.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मजेत असाल. सो आम्ही निघालो होतो जेजुरीला आणि आम्हाला खूप उशीर झाला. आता चार ते पाच वाग वाजले होते आम्हाला निघायला आणि मी इंट्रो घ्यायचं विसरलेच, पण तुम्ही हा व्लॉग नक्की एन्जॉय करा आणि शेवटपर्यंत बघा.
मला काय करू?
त्याला माहिती चाललंय.
मला सगळं माहिती ना ग आता आज काय कर.
तरी पण तिला सवय सांगायची, सांगू सांगावं लागतं.
नाही ना, पण मग माझं डोकं फिरतं ना इकडून तिकडं.
नको फिरवू. सवय झाली पाहिजे तुला आता.
नाही ना ग, आधीच लय सवय झाली आता.
कोणी केली दशमी? खूप छान झाली.
फोन करून दे तू.
स्वतः ताईंनी केली.
खूप छान केली.
मेथी.
हम्म.
का नाही ग?
आत्ता आम्ही थांबलोय पत्रिका ठेवायला आणि मोनच्या मंदिरात, जगदंबा माता मंदिर. हे बघा, हे मंदिर आहे.
तांबोळ्यांची भेळ.
हा हा हा.
हावरट अक्षय.
तुला नाही माहिती, तुला काहीच नाही माहिती. भत्ता म्हणजे जन्नत आहे, जन्नत आहे बाय. हा हा हा,
आणि ना
खूप भारी.
वीस तीस तीसला दोन
भत्त्यात कसली जन्नत असते?
भत्त्यात कसली जन्नत आहे?
कसली जन्नत आहे भत्त्यात?
वीस ते भत्त्यात कसली जन्नत आहे?
एक्सप्लेन कर.
अ स्वर्ग आहे, स्वर्गात पोचला जातो माणूस डायरेक्ट भत्ता खातो.
तीस तीसचे दोन.
तुला माहित नाही.
साहिल.
याचं हे लागतं का?
हा, ते लाईट कमी असताना आपोआप फ्लॅश लाईट लागतो. आजींना, आजी इकडे बघा. हाय असं करा, हाय असं करा.
किती तास लागतील?
गप्पा मारा तुम्ही.
गप्पा मारत राहा तुम्ही.
बोल ना.
काय आहे मला काय माहिती, बोलू जुन्या लोकांचं बोलू.
हा, बोलत राहा, बोलत राहा. हा, बोलत राहा. कोणी चष्मा घेतला?
आता जुन्या लोकांचं काय सांगते बाई, चष्मा कोणा घेतला?
चष्मा कोणी घेतला? चष्मा, चष्मा, चष्मा कितीचा चष्मा होता?
मग आता पण आता आपली फार बिचारी कशी का होईना पण चांगली आपली पोर चांगली.
चष्मा कितीचा होता? चष्मा
हजार रुपयाचा.
साडेआठशे रुपयाचा चष्मा घेतला ना?
हा, काय का होईना बाई, त्याच्यानं काय लेकरा.
हा नाही यार, लय जिरे टाकले मस्त एकदम. आपल्याला असंच आवडतं, जिरे बिरे टाकून. अरे हा,
मला कोबी नको टाकू.
हे काय?
Hello, good morning. So आम्ही रात्री पोचलो तीन वाजता जेजुरीला आणि आम्ही खूप जास्त थकलो होतो म्हणून आम्ही डायरेक्ट झोपून घेतलं. आत्ता वाजले नऊ दहा वाजले असेल आता. आत्ता तर आत्ता सर
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
तर आत्ता आम्ही आवरलं आहे आणि आ- आता आम्ही चाललो आहे गडावरती. आणि काल रात्री खूप जास्त थकलो होतो आम्ही, सगळ्यांना खूप जास्त झोप लागली होती म्हणून डायरेक्ट आल्या आल्या आम्ही झोपून घेतलं, जेवलो आणि झोपलो बस. आम्ही जे रूम घेतले ते एक्झॅक्टली गडाच्या समोर घेतलंय, समोर गड आणि इथे आम्ही आणि इथे रूम घेतलाय. आता आम्ही चहा पिऊ, थोडंसं काहीतरी नाश्ता वगैरे करू आणि डायरेक्ट गडावर जाऊ.
नाही ना, कोणाला लावायचं आहे का? नुसते दोन देऊन टाका. अजून एक घ्या मग, तीस घ्या आता.
ए दीदी, पहिले बोल की, पहिले काय करावं लागतं ते बोल. ते बोलले आधी नदीवर जावं लागतं, नदीवर गेल्यानंतर ना देव न्हावा लागतो.
अहो बरोबर झाले.
नाही नाही, खराब आहे वाट.
आ?
आता आम्ही चाललोय नदीवरती.
रस्ता निघायचा.
हो, युट्यूब वरती.
चला चला चला.
आता आपण कुठे चाललोय विभा दीदी?
नदी नदीवर तिथे जाऊन अभिषेक करायचा.
का? अच्छा, मग परत यायचं का?
आपण वरती यायचं,
हम्म, हम्म,
तिथे तळी भरायची.
अच्छा.
घ्यायची पप्पा अजून एक तुम्हाला?
खाऊन बघा नाही का?
ती त्याच्यात टाकायची. दादा अजून एक मिसळ द्या.
खाल्ली थोडी.
तुम्हाला घ्या माझ्यातून.
बरोबर. आता सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे. आला का व्यवस्थित? माझं तोंड आलं होतं त्याचं.
शी, माझा हात बोलत नाही मी.
ही उलट कसं काय झाली? करा नंतर ना मग माझ्याकडे फेस, माझ्याकडे कॅमेरा करा, म्हणजे मी असं थोडस आहे.
काय करू? हा, म्हणजे स्वतःहूनच सांगायचं की माझी तारीफ करा.
अच्छा, म्हणजे खोटी तारीफ करायची
हा
ए खोटी
का?
हा.
थोडी आहे यार, कुठं
अच्छा.
चालेल चालेल.
कुठं अरे तुम्ही घरी तारीफ करत होते ना, ती माझ्या समोर केली तर काही होणार आहे का?
हा ना. बरं, अक्षय
मला छान वाटेल ना.
तारीफ कधी
आमचा
फुटेज पाहिजे त्याला.
समोर करायची नसती माहिती का?
अक्षय एकदम चांगली गाडी चालवतो.
हा हा.
अगं तू त्याच्याच मोबाईल मध्ये काढती, तो टाकणार नाही ते.
अ, नाही, जाऊ दे, आपण करू ना बरं.
हा.
त्याचा हॅक करू आपण चॅनल. बोल, एवढंच होतं का?
नाही, चांगली गाडी चालवतो, फक्त आम्ही ओरडतो ते आमचा दोष आहे त्याच्यात थोडासा आमचा
हा, तर ते हा.
असं त्यांनी सांगायला लावलं होतं.
मनाचा प्रॉब्लेम.
तर तुम्हाला सॉरी बोलायचंय का?
तो चांगली
तो चांगली गाडी चालवतो
खूप
हा.
असं त्यांनी सांगायला लावलं होतं.
छान.
ही ट्रेनचा पटरी पण ट्रेन नाहीये.
बाई ग.
एवढा आनंद झाला.
चला करा तारीफ. तुम्हाला करायचंय का?
हा मग खूप छान, खूप छान.
इतका छान गाडी चालवतो, इतका छान गाडी चालवतो, पण असं आहे की साठच्या वरती स्पीड जरी गेला तरी आम्हाला खूप भीती वाटते आणि असं
हा. गेला की आमचं हृदय ना, हा.
आमचं हृदय आमचं हृदय असं धक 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 मला
हृदय ठोके पडदा. कसं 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 दीदी?
एकदम भंगार रे, फ्लॉप जाईल हा ब्लॉग.
धक धक धक. मला मला कधीच भीती वाटत नाही अक्षय चालवत असताना.
धक्क धक्क करे मेरे लगा.
अरे वा.
थांबा, एक एक तुम्ही व्यवस्थित.
खूप चांगली गाडी चालवतात.
ए बाबा, लई व्यवस्थित तारीफ.
हा, ए, किती रुपये भेटले तुम्हाला हे बोलायला?
हा.
मग त्यांनी जे बोलले ते
आम्हाला का
ए मी मी थोडस लांब जाईल गाडी लावून, मग तुम्ही बोला.
कट कर. आणि मग चांगली तारीफ केली का?
काही नाही, थोडस आम्हाला चॉकलेट वगैरे भेटले त्याच्यामुळे आम्ही बोलतोय.
नाही नाही, हा व्हिडिओ घे,
नाही, पण आता मी रिअल फॅक्ट कोणता? आता मी तुम्हाला रिअल फॅक्ट सांगते. खरंच माझा भाऊ खूप छान गाडी चालवतो.
तो डिलीट करेल.
अजून रे अक्षय दादा, अजून काय बोलायचं होतं? एवढंच ना?
बाबा, ही रिअल फॅक्ट.
काहीच नको बाई, मी काहीच सांगितलं नाहीये.
तुम्ही बघू शकता.
आम्ही आता कराबाईवर चाललोय आणि अक्षय आमचं हस
चांगली चांगली गाडी चालवतोय.
नाही ग, नाही ग, असं नाही. त्याने त्याने आमच्याकडून कबूल करून घेतलंय का असं सांग.
मग कसं भारी होते, कोणतं झाड
तुम्ही बघू शकता किती छान गाडी चालवते.
आणि तो खरंच चालवतो, पण त्याला स्वतः तारीफ पाहिजे.
हा, कौतुक आहे तो एक
आम्ही
छान फुलं वगैरे.
नंबरचा.
घरी केली होती, आता घरी पण केली तर आता पण करतोच.
आम्ही करत होतो त्याचं कौतुक. ये झाली अक्षयची तारीफ.
Three
Claps glow go.
गो.
बस का? हा, बस बस बाई, लय तारीफ झाली.
ते चांगलं चांगलं आहे, ते मी टाकेल आणि बाकीचं कट करून
घोडा आला समोर ना. हा हा,
बघा बघा
टाकेल.
ये ये ये.
बघा बघा.
Thank you, thank you.
घोडा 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 कसं आहे ना?
अक्षय आता पेमेंट आलं पाहिजे आता सगळ्यांचे फोन पे वर.
युट्यूबचा आला का देतो मी दोन दोन रुपये सगळे, बस.
दोन दोन रुपये.
आम्ही त्या भिकाऱ्या बाईला पाच रुपये दिले ना तो आम्हाला.
घेतलं का काय?
घेतलं घेतलं.
मग बरोबर आहे ना?
बरं, तुम्हाला दहा देतो बस.
Yes yes. Finally आम्ही नदीवर पोचलो
आलो आलो.
आणि खूप जास्त ऊन आहे. इथे आम्ही तळी भरायला आलेलो आहे. खूप जास्त ऊन आहे. नदी खूप मोठी आहे ग. मला वाटलं एवढ्या एवढ्या छोटा तलाव असेल.
भंडारवाटी, कापूर, अगरबत्ती, देवाचं बसणं.
नाही, एवढं नको आम्हाला, फक्त तळी भरायची.
तळीच असते, पूर्ण ताट देणार ना देवा त्या.
नाही, तळीच भरायची फक्त.
ताई चाळीच भरतात.
घेऊन टाकू दीदी, ताट घेऊन नैवेद्य
अगं नाही, नैवेद्य.
ताट घ्यायला नैवेद्य दाखवा लागतात ना.
दाखवायचं.
हो.
दोनशे एकावन्न एकाचे
दीडशे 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 घ्या.
तीनशे रुपये घेऊन टाक.
एकशे एक्कावन्न एकशे एक्कावन्न द्या.
जा ताट घ्या.
शंभरच घेता आम्हाला माहिती, पण आता तुम्ही बोलले.
बार्गेनिंग चालू आहे इथे. बार्गेनिंग चालू आहे.
जेजुरी जोडीन चल ग जाऊ साधन जेजुरी करून वसबाळ मागुया देवाच्या द्वारिया. चल ग माझ्या संग भंडार उधळया, तो आपल्या खंडीराया भेटल की बापाया. तू चल ग माझ्या संग भंडार उधळया. दुमदुमली मा दुमदुमली माझ्या देवाची सोन्याची जेजुरी, करून वसबाळ मागुया देवाच्या द्वारिया. हो, करून वसबाळ मागुया देवाच्या द्वारिया. हो, करून वसबाळ मागुया.
पाहिला तर मोठा पडदा आहे.
नैवेद्य कुठे ठेवलाय?
किती मजा येत असेल.
तू एका गिरायकाचं पूर्ण कर.
तिकडे तेच ना.
हा, पायात काही चप्पल नाही, काही नाही.
हा ना, कडक झाले.
हं? चप्पल घेऊन दे.
हा, स्टार्ट.
तुमचं भांडण होईल बरं.
ओ
बोला पप्पा बोला.
बोला हो.
आता नाही, आता
आता नाही, आता नाही.
आता नाही.
तिला खरंच नाही भाव माहिती राहत.
कसला हो?
कसले पण ते
माझ्या मला घरातले काम आहे, अनेक गोष्टी. तुमचं दुखणं आहे, दवाखाना आहे, डोक्यात ठेवायला वेळ लागतो.
आहे बा असं. आता घरातलं काम आणि दुकानातलं वेगळं आहे, आणि दुकानात बसायचं, गिरायकाला माल द्यायचा आणि घरातला विचार करायचा,
बरोबर आहे,
मग
चुकीचं आहे का? हे शाळेत जाता काय घरचा विचार करता?
पण मग
बरोबर आहे,
पण पप्पा मम्मीला दोन्ही साईड घरचं पण करावं लागतं आणि दुकानावरलं पण ना.
दवाखाना
नाही, तसं नाही.
मग
हे पण
दवाखाना
तीन तीन काम, बापरे.
बरोबर आहे. हा, हे पण बरोबर आहे.
दवाखान्यात जाणं आहे, गोळ्या औषधं आणणं, हे आणणं.
हा, तुमचं पण बरोबर आहे.
हम्म.
हा
तुम्ही बोला आता.
सगळ्यांचं बरोबर आहे. सगळं बरोबर आहे पप्पा,
हम्म, बरोबर आहे,
सगळं बरोबर
बरोबर आहे.
सगळं बरोबर.
असतं, काही नाही.
नाही,
चला.
संसार दोघांमुळेच चालतो.
सगळ्यांना सगळ्यांचं काम प्रिय असतं, सगळे काम करतच राहतात आयुष्यभर.
नाही, मला नाव ठेवलं तर मग लोकांना नका ठेवू.
बिना कामाचं असं कोणीच नसतं.
<laughs> मम्मी म्हणते मला नाव ठेवले तुम्ही लोकांना का नाही ठेवले?
झालं दादा.
नाही नाही, मला ठेवलं तर चालेल, हा, लोकांना नका ठेवू, बिचारे कष्ट करतात.
नाही नाही, मला ठेवले चालेल, पण लोकांना नका ठेवू असं. अच्छा, मला लई ऊन
आवड का डोकं?
काय करायचं मग आता?
नाही, आपली गाडी ठेवायची आपल्याला तिथं नाही.
नाही, आपल्याला पाणी.
इथे आम्ही बसलो.
दिव्या बस ना.
नाही नाही बसा तुम्ही.
तिरप तिरप उतरा.
सगळा व्ह्यू खराब केला.
लिंबू सरबत पिताय आता आम्ही, लिंबू सरबत पिताय.
थांब.
या तुम्ही पण
हा ना, महाग झालं.
हं, ते काय व्हिडिओ व्हिडिओ मधून येतील का ते?
एवढ्या पायऱ्या चढून, मग कळेल.
हा,
जेजुरीला येतील ना कधी ना कधी.
हम्म.
मग तेच ना.
आम्ही वरती आलो आणि आम्ही खूप जास्त थकलोय, खूप जास्त, म्हणजे पाय खूप जास्त दुखताय. आणि आणि वरती आलो आणि कळलं की वरती गाडी पण येऊ शकते. आणि माझं तोंड एकदम उंदरासारखं दिसतंय.
वाऱ्याच्या वेगानं धावू नये ग, नको काढू मला अंबाबाई, नको काढू मला माझी अंबाबाई, हाका मारो तुला माझी अंबाबाई, हाका मारो तुला माझी अंबाबाई. ए वाऱ्याच्या वेगानं धावू नये ग, वाऱ्याच्या वेगानं धावू नये ग,
फायनली पोचलो आम्ही. हो, पोचलो फायनली.